तर नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय सध्या कल्लू वॉटरफॉलला. आणि कल्लू काळू काय म्हणतात त्याला, काळू वॉटरफॉलला.
काळू रे काळू.
आणि पुण्यापासून खूप असं लांब आलोय आम्ही, खूप म्हणजे पुण्याच्या बाहेरच आलोय आम्ही.
काय
कुठं आलोय आपण? सांग ना, नाव लिहिलेलं असेल ना,
बहुत साड्या
ह्याला सवय आहे जायची. मग काय काय बघतोय, चलेगा हमको.
इसलिए तुम्हें भी लेके आए.
तर चला भेट ए मादरचोद.
इंशाअल्लाह.
तर चला पुढचा प्रवास बघाल तुम्ही आता.
बघण्यासाठी.
Five hours later.
तर मंडळी Photo बिटो काढून झालंय.
Oh my God, Humayun.
तर आता आम्ही निघालोय काळू वॉटरफॉलच्या दिशेने.
हे काय यायला लागले वाकडे तिकडं व्हायला. येस.
म्हणजे ना लावड्या तुला पण थांबवले.
आदर्श निकाल बँक उघड.
म्हणून हा मादरचोदला कुठं आणत नाही मी, असं आहे.
गप लावडं तुला आणि आणलाय आम्ही.
चांगला का चांगला का प्लीज.
हमको चाही बदला.
हम कोण ए आयला खाली त्याची.
तर मंडळी आम्ही काळू वॉटरफॉलच्या जवळजवळ आलेलो आहे आणि माळशेज घाटमध्ये ब्लॉग करायचंच विसरलो.
उठव त्याला.
हे जा ना, चला ते काळू वॉटरफॉलला जाऊन भेटू. वॉटर वॉटर काळू धबधबा.
पाणी आहे पण
हा पाणी आहे, हे बघा पाहू शकता, पाणीच पाणी.
धबधबा
अति
मेन म्हणजे डिसिजन ग्रेट ठरला की, पण आज नसणार कोण.
हा बघू आता वर गेलं बघू काय होतं. चला का चले हम तुम चक दुम दुम चक दुम दुम चक दुम दुम. सरस. नमस्कार मंडळी, आता आम्ही सध्या काळू वॉटरफॉलच्या आसपास पायथ्याशी, हा पायथ्याशी आणि काळू वॉटरफॉल आहे तिकडे.
पायथ्याशी आहे.
वॉटरफॉल काळू धबधबा, नॉट वॉटरफॉल.
आमच्या आमच्यासोबत एक फॉरेनर आला आहे.
फॉरेनर हे बघा तुम्ही बघू शकता फॉरेनर.
वन
लहानपणी मम्मीने काढून सोडून दिलं याला. मध्ये जाऊन आला ना, आता परत घावला.
From right. जायचे बघ कुठं नाही तुम्ही आहे घालन ना.
ॲक्च्युली अय मराठी शिवाय नाही द्यायच्या लवड्या, फॉरेनर आहे, फॉरेनर सारखं वागायचं. तर पाहू शकता तुम्ही निसर्गरम्य अशा वातावरणात आहे आम्ही सध्या. आणि काळू वॉटरफॉलचा अनुभव, थरारक अनुभव आम्ही अनुभवायला चाललोय सध्या.
चाललोय आता.
तेच तर माळशेज घाट
चाललो चाललो.
ते दे बहीण माझा तिकडे दे.
पण खूप सुंदर होतं. इथं भूक लागली. हा, आणि एक गोष्ट, बॅगेत होता जलेबीचा डब्बा. जलेबी जलेबी आणि टोपण बॅगेत आहे, पण डब्बा गायब आहे.
जिथे चहा पिला तिथे गु खाल्ला.
डब्बा कुठे गेला? डब्बा कुठे गेला?
लावणे मी फक्त मी फक्त पाणी काढलं आणि बाकी तेवढं मला काय माहिती, मला नाही माहिती डबा कुठे.
हा, असं कसं गायब होऊ शकतो डब्बा?
ए डबा कुठे?
हे एक नवीन रहस्य सध्या आता उलगडायचा प्रयत्न करतोय.
ए लावण्याने घेतला. ए या या लावण्याने केलं. ए कुठे आहे लावड्या?
अरे पण डब्बा कसा गायब होऊ शकतो? बॅग माझ्या पाठीवर, जलेबी एक ह्यानी खाल्ली, एक मी खाल्ली.
जिले जिलेबी जिलेबी कोणी खाल्ली? हा तुम्ही दोघांनी स्कॅम केलाय म्हणजे.
काय स्कॅम केला? अरे मग जलेबी बॅगेत टाकू का आता?
मला येडा भोकाच आहे तू करशील लावड्या.
जलेबी बॅगेत टाकली आणि डब्बा टाकून देऊ का मी? हा चला जाऊ द्या, काहीतरी नवीन नवीनच हे होतं.
अनुभव अनुभव.
ठीक आहे चला, तुम्हाला दाखवतो पुढचा ब्लॉग.
थांबा थांबा थांबा,
चष्मा कुठे माझा?
मला काय माहिती लावडे.
ए चष्मा दे झाटपिंट्या. सॉरी मंडळी, खूप साऱ्या शिव्या ऐकायला भेटतील तुम्हाला, पण माफ करा, काही करू नाही शकत.
ए दलिद्री, तुम्ही पण ऐकत असता, पण उगाच आता आव ये नका करू.
नाही नाही मंडळीच्या पण यायची काय.
आणि तुम्हाला असं खरं सत्य, खरं रूप, एक मिनिट ह्याच्या आईला खरं सत्य दाखवतोय आम्ही असल्या झाटपिंट्यांचं तुम्हाला.
चष्मा पाहिजे का बोलले फेकून देईन.
ए नाही, चष्मा दे ना दादा, चष्मा दे माझा.
सॉरी बोल, पाय पड.
सॉरी, पाया पडतोय बघ, हे बघा पाया पडतोय.
राहिले राहिले राहिले.
कट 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 करणार आहे.
गावला
किती महिन्याचं आहे? ओम्या बाळातीन झालाय.
काय भाई ठीक आहे तुझं.
तर चला भेटूया आपण. ये ना, काय नाही काय नाही, चल चल, फेल झाला आपण.
डोळ्यात दिलाय का रे? तर आज एपिसोड नंबर दोन भटकंती या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहे माळशेज घाटमध्ये, ज्याला आपण म्हणतो माळशेज घाट.
हा अजून
माळशेज घाटातील आपण काळू वॉटरफॉल इथे आलो आहे.
याची गाणी आला मध्ये
पण चांगलं बोललो आपण.
तर मी काहीतरी
संध्या
तू बोल.
चांगली जबाबदारी सारखी गोष्ट सांगत होतो मी,
पुढे जाऊन बोल, पुढे जा पुढे जा पुढे जा.
हा बोल. हा
काय मूड घालवतात असे, बट ठीक आहे. एपिसोड दुसरा आहे हा आपला.
तू लवड्या तुझं पुढचं बोल.
याच्या डोक्यात
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है, बोल चल.
निकल मादर छो.
निकाल अभी निकाल.
निकल लवडे.
तर मला असं म्हणायचं होतं, आपण अशा ठिकाणी येत आहात, अशा ठिकाणी आपण येत आहात तर जरा स्वच्छताचा ध्यान ठेवत जा.
संदेश बिलाक ए धोका दिया लवडे.
हम्म.
काय आपल्यामुळे इथं राहणारे जनावर ते खातात पितात.
लावण्या जागे जागे
कोण बोलतंय बघा.
आता जनावरांना सोबत घेऊन चालले म्हणून त्यांच्या काळजीपोटी बोलतो.
जागे जागे
काय बोलू आता मी?
संदेश, आता कोणतरी संडासला बसलो.
जागे जागे हागणार. बोल ना.
बोल ना ओमकार.
एक टू
हा ठीक आहे, हा चल, हा
अरे झटके बोल ना, काढतोय
take two take two.
कट कर, कट करू.
लावड्या.
हा लाईट्स कॅमेरा टेक टू.
हा बोल तू.
हा चल बोल लवकर.
ठीक है, हाँ चल.
नमस्कार
कैमरा आपके पास है?
हा हम्म.
नमस्कार, मैं ओमकार, महाराष्ट्र का बेयर ग्रिल्स.
हाँ
थोडं होय मोठा.
आज हम आ गए मालशेज घाट पे,
हा.
ओके.
बर.
कल्लू वाटरफॉल के पास.
आप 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 कहाँ क्या करने आए हो यहाँ पे?
कल्लू, अरे अरे ओमकार कल्लू नाही रे, काळू आहे काळू.
सब जो करने आते वही घूमने आए हैं, एक्सप्लोर करने. हम एक्सप्लोर करना चाहते हैं
हा
क्या एक्सप्लोर करना चाहते हो?
ऑल ओवर the Maharashtra.
हा हा
हम सब जगह पे घूम रहे हैं. उधर पेट गए थे आप? ओ, I like
वहाँ का एक्सपीरियंस, वहाँ का एक्सपीरियंस बताओ हमें, क्या क्या देखने मिला आपको?
घाण होतोय घाण.
तुझ्यासारखी ते ग्राउंड बघायला भेटते.
तुम्ही ते पण घेतलं का?
मग मारून आलं नाही.
रणवच आहे साला.
रंडीबाज बोलते हैं हमें.
राम
लोंढियाबाजी करना हमारा पेशा है,
बेश आई गावाला सलीम अली
बेशकीमती पेशा.
सत सत्य सत्य
रोनाल्डो नहीं, रोंडा है ये तो.
रणवा आहे रे.
सत्य बोलतोय ओमकार, सत्य.
सत्य वचन बोले हमने, लेकिन
हा
खाली बुबा का फक्त.
हम कभी किसी लड़की की जिंदगी को दोस्त नहीं किए हैं.
कटा.
बाबू मोशाय, तोंड बंद कर बाबू मोशाय, गांडीत लंड घालीन.
आता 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 मला बोलावं लागेल.
नाही, महाराष्ट्र गप्प बसा म्हणतोय तुम्हाला. बिग बॉस चाहते तुझ्या तोंडात देईन मी.
Big boss, big boss, big boss, बहुत पर्सनल जा रहे हैं बिग बॉस.
ठीक आहे ठीक आहे ठीक
जाऊ दे, आपले भेटून घ्या. एवढं कशाला टोकापर्यंत जातात?
सुबह दस बजे.
घे गाणी बंद. अरे यार, सुबह दस बजे घे गाणी बंद मग.
चलो. तर मंडळी थोडाफार ट्रेक नाही म्हणतायत, थोडंफार चलून आम्ही आलो आहोत काळू वॉटरफॉलला. भेंडी
या या
मेन.
आणि तिकडे आहे पण
खाली कुठे उतरायचंय?
तर काळू वॉटरफॉलच्या इथं आहे आम्ही सध्या आणि हे नयनरम्य दृश्य डोळ्यांना एकदम
दिसत आहे का तुम्हाला?
हे नाही नयनरम्य दृश्य, हे नयनरम्य दृश्य आहे.
एवढ्या फोटो घे. कमे फोन दाखव.
तर नमस्कार मंडळी, काहीतरी चुकीची वळणं घेऊन,
चांगलं झालं, चांगलं झालं.
काहीतरी लावून घेऊन
ते बघा उलट देवा आता आलं.
आम्ही चुकी चांग बरोबर ठिकाणी पोचलोय, पण आम्हाला जायचं होतं खाली. हां, आम्ही आलोय वरती.
आता आलाय बघ तो. ए हळू ये, बस इथे, इथे बस.
तर बघा ओमकार भाऊ का नाही खाऊ.
ए इथे बस,
हा पाहू शकता आता तुम्ही
इथे नको बसू, उगाच केलं लावलं. इथे बस, इकडे इकडे. ए दगडात बांधून ठेव, जायचं दुसरीकडे.
गाईज, आमची लागली आहे गाईज. हा तरी पण फोटो काही कमी नाही होते फोटो. हम्म
जान जाय पर फोटो ना जाय,
और नाही तो काय.
गाण जाय.
तर मंडळी आमचं फोटो बिटो काढून डोळ्यांमध्ये हे सौंदर्य सामावून झालंय आणि आता आम्ही खाली निघालो आहोत. बेकार गरम आहे, गरम होत आहे, घामाने आंघोळ झाली आहे आणि पाहू शकता तुम्ही आमच्या पाठीमागे हा
कोणती फुलं?
कारव्याची फुलं.
कारव्याची फुलं.
चला तर भेटूया पूर्ण शेवटच्या प्रवासापर्यंत.
तर दरवेळेस प्रमाणे संकेत भुजबळ फोटो मध्ये परत व्यस्त.
ते परत गेलं का सांख्या?
भंचोत
जाऊ दे, चल ए चल ये खाली.
काय घालायसाठी कपडा घेतो.
आता सर्वात महत्वाचं आहे की खाली कसं जायचं.
तर त्यासाठी आपण लग्नामध्ये जो कपडा गुंडाळला जातो बांबूला, ठीक आहे.
<laughs> दाखव बरं कुठे. अरे वा, चांगली काय आपलं कल्पना आहे.
इथं ब्रा पण पडला घ्यायचं का?
चूत आहे का लवड्या? नाही पडला. <laughs> चला मंडळी, गलिच्छपणाचा कळस आहे आम्ही खरंच.
म्हणजे तू मी नाही
आणि मेन मेन गोष्ट, आमच्यातला एक जणच गायब आहे.
वारला का?
<laughs> कुठे आहे तो? वरती तर आला नाही.
खाली आहे, खाली
जाऊ दे, चलो मिलेंगे मिलेंगे.
आणि नाही.
तर मंडळी आता प्रयत्नांनी आम्ही खाली आलेलो आहोत, पोहणंही झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय घराच्या दिशेने. तुम्ही पाहू शकता असे लोक गर्दी करून बसलेत सगळे यायला. आणि तो आहे आपला वॉटरफॉल धबधबा आणि ही आहे आपली मंडळी. तर पोहून झालंय, मजा करून झालंय, अभि निघायचं घरी. पोचलोय आम्ही आमच्या गाड्यांजवळ. परत घामाने आंघोळ झाली. अनिश, तुला काय बोलायचं याबद्दल?
नाही बाबा.
नाही.
काय वॉकिंग फिनिश? येस.
सांग किती किती हजाराचं आहे ओमकार भाऊ? आपल्या मित्रांना दाखव जरा. किती जरा उलगडा कर त्याचा.
गरिबांचं
किती हजाराचं आहे?
गरिबांचं
किती?
किती किती
गरिबांचं
तेच गरिबांचं किंमत सांग ना.
ए सांग ना, कित किती वेळा दिली?
सॉरी.
आम्ही नाही घेत रे. आम्हाला तुमच्यासारखं काम नाहीये की दोन दिवसाआधी हरवलेल्या वॉचला आम्ही ह्याच्यात हुडकायला जातो ह्यांच्यासारखं.
काय कमवलेले जाणारच.
रे पोचे.
नाही, त्यांनी लवड्या त्यांनी स्वतःनी घेतली. खुद के पैसे से लिया है.
अच्छा,
बोल ना तू,
तेरा बोल,
माझं काय
तुझं काय? त्या घड्याळाचं सत्य सांग.
तेरा बोल.
काय सत्य?
काय मागव एवढं? किती कितीच आहे?
India wants to know, the world wants to know.
सत्तावीस हजार. तू रात्री बघितले नाही का?
हम्म
तू बघितले नाही का?
अरे जो जनतेला सांग, लोकांना सांग.
सत्तावीस हजार. असं तू काय तुझा हे केलं की तुला एवढे गिफ्टेड?
गिफ्टेड आहे आम्हाला.
गिफ्टेड अठरा हजाराचं गिफ्ट.
समजलं? काय अठरा हजाराचं वॉच गिफ्टेड.
सत्तावीस हजाराचा वॉच गिफ्टेड.
ओके, सत्तावीस, सॉरी, सत्तावीस हजाराचं वॉच गिफ्टेड केलंय.
सत्तावीस. हा पलटी, हा आता पलटी.
कंपनी कोणती?
सॅमसंग.
सॅमसंग
सॅमसंग. अरे सॉरी सॉरी गाईज, कट करीन मी हे. हा सॅमसंगची गॅलेक्सी Watch
सॅमसंग Galaxy, right?
Samsung आहे.
सॅमसंग.
Yes, sorry sorry, cut cut cut.
काय म्हणला? अरे sorry, Samsung आहे.
Samsung Samsung बोला ना ओमकार शेठ, काय सत्य त्या मागे
नाही बाबा,
बोला, काही तर असेल.
जाऊ दे, ठेवतो एक मजा नाही येते ब्लॉगमध्ये. पोरांना पोरांनो कमेंटमध्ये ओमकार दादांना भर भरघोस असे शब्द द्या. सॉरी शब्द द्या म्हणतोय, म्हणजे का शुभेच्छा द्या.
कमेंट्स, शुभेच्छा द्या. सत्तावीस हजाराचं वॉच घेतलंय ओमकार दादांनी.
हा gifted birthday birthday gift.
गिफ्टेड आहे, Birthday gift. कधी बर्थडे होता?
ह्याचा कुठं होता?
एवढ्या कोणाचा बर्थडे होता? बर्थडे दुसऱ्याचा.
बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं याचं.
तुझ्या आईचा दाना.
अस्सा अस्सलाम वालेकुम.
<laughs> देखो देख देख देख
वालेकुम अस्सलाम.
देख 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 विनोद सच आ ही गया.
देख. <laughs>
ये ये पहन के कुछ नहीं होता.
हा कळलं का?
हाँ, असली कटेला तो नीचे ही है. ये पहन के तू हिंदू साबित नहीं कर सकता खुद को.
<laughs>
एक ठिकाना
बॅन पडेल लवड्या व्हिडिओवर. <laughs> हिंदू मुस्लिम. हॅलो नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. तर आत्ताच आम्ही पेट पूजा केली आहे. मस्तपैकी एकदम ऑथेंटिक असा वडापाव खाल्ला इथं. मेढे सूप सुप्रसिद्ध म मयूर पेढा काय सॉरी वासर. आणि एवढं चांगलं होतं.
पेढे घ्यायला गेलता का गांडू? पेढे घ्यायला गेलता का गांडू?
हां आणि एवढं चांगला वडापाव होता भाई साहब, स्वाद आ गया स्वाद.
नाही घेतले लवडे, नाही घेतलं पेढे नाही घेतले.
यायची काय नाही. चला ए चला, झालं चला, भेटूया पुढे. झालं संपला. ए तेरे को पूछा किसी ने साले पूछा. चला बाय. तर नक्कीच भेट द्या इथं मढेचे सुप्रसिद्ध मयूर पेढा.
सोसायटी
हा
ओमकारने नाही खाल्ला, ओमकारचा उपवास आहे.
काय पेढा?
हा पेढा नाही रे, वडापाव. चला.